भारतीय जनता पार्टीच्या माजी मंत्री व आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीत बीड जिल्ह्यातील नीलकमल हॉटेल येथे संघटक पर्व सदस्य नोंदणी अभियान कार्यशाळा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली. यावेळी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सदस्य नोंदणी अभियानाविषयी मार्गदर्शन करत प्रत्येकाने किमान पाचशे सदस्यांची नोंदणी करून अभियान यशस्वी करण्याचा निर्धार करण्याचे आवाहन करण्यात आले. दोन हजार चोवीस व दोन हजार एकोणवीसच्या यशस्वी अभियानांचा अनुभव लक्षात घेत यावर्षी सदस्य नोंदणीसाठी अधिक व्यापक प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजप जिल्हाध्यक्ष, सरचिटणीस, उपाध्यक्ष, महिला मोर्चा अध्यक्ष तसेच अनेक प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी अभियानाला पाठिंबा देत संघटक मजबूतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा संकल्प केला आहे.